ठाणे शहरातील गडकरी रंगायतन पुन्हा एकदा नव्या दिमाखामध्ये मे महिन्यापासून नाट्यरसिकांच्या सेवेमध्ये रुजू होईल, अशी माहिती आज खासदार श्री नरेश म्हस्के यांनी दिली आहे. आज खासदार नरेश म्हस्के यांनी ठाणे महानगरपालिकेच्या गडकरी रंगायतनच्या दुरुस्ती कामाचा आढावा घेतला. यावेळेस त्यांच्यासह जी दिग्दर्शक विजू माने, प्र त्याचप्रमाणे प्रसाद कांबळी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गेल्या साधारणपणे तीन ते चार महिन्यांपासून गडकरी रंगायतन दुरुस्तीसाठी बंद आहे. त्यामुळे नाट्यरसिकांची मोठ्या प्रमाणामध्ये कुचंबना होत आहे. मात्र तरीही नव्या दिमाखामध्ये जे गडकरी रंगायतन नागरिकांच्या समोर येईल ते अत्यंत दिमाखदार असेल, असं नरेश म्हस्के यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. या ठिकाणी विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी लिफ्टची सोय करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे रंगमंचावरील नेपथ्य अधिक खुलून दिसावं या दृष्टिकोनातून विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. गडकरी रंगायतनची वातानुकूल व्यवस्थेमध्ये देखील आमूलाग्र बदल करण्यात आला आहे. त्यामुळे आता ठाणेकर नागरिकांना अधिक चांगल्या पद्धतीने नाटकांचा आस्वाद घेता येणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेली ध्वनी व्यवस्था देखील अधिक अत्याधुनिक करण्यात आली आहे. त्यामुळे बाल्कनीमध्ये जे लोक बसतात त्यांना देखील त्याचा फायदा होईल, असा विश्वास श्री नरेश म्हस्के यांनी व्यक्त केला आहे. या सगळ्या दुरुस्ती कामांसह नव्या रूपात, नव्या ढंगात आगामी मे महिन्यामध्ये गडकरी रंगायतनची वास्तू पुन्हा एकदा ठाणेकर नाट्यरसिकांच्या आणि ठाणेकर नाट्य कलावंतांच्या सेवेमध्ये रुजू होईल. त्यावेळेस ठाणेकरांना एक आगळा वेगळा एक्सपिरियन्स मिळेल, असं यावेळेस नरेश म्हस्के यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
आपण नेहमीच म्हणतोय की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ठाणं बदलतंय, त्याचाच हा एक भाग जे गडकरी रंगायतन ठाण्याचं भूषण आहे. सर्व महाराष्ट्र असेल, हिंदुस्थानातील रंगकर्मींचं पहिलं प्राधान्य नाटक करण्याकरता ते गडकरी रंगायतन ठाणे आहे आणि त्याचं नूतनीकरण आज होतं आहे. मे महिन्यामध्ये हे नवीन थिएटर या ठिकाणी सुरू होईल. छोट्या छोट्या ज्या काही त्यांच्या अडचणी होत्या, प्रेक्षकांची महत्त्वाची म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी त्या ठिकाणी जी लिफ्टची व्यवस्था पाहिजे होती ती लिफ्टची व्यवस्था या ठिकाणी आम्ही केली. रंगकर्मींची स्टेजवरचा ए सी थोडाफार कमी होता, बाल्कनीमध्ये आवाज येत नव्हता, छोटाफार त्याचा व्ह्यू थोडासा वेगळा होता. या सगळ्या गोष्टी जे त्यांचं नेपथ्य असतं, सेट्स असतात, त्यांचा वरती आणण्याकरता लिफ्टची व्यवस्था नव्हती, अशा अनेक गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी या ठिकाणी ज्या आपण दुरुस्ती आपण म्हणतो त्या सर्व छोट्या मोठ्या गोष्टींचा अंतर्भाव करून हे असं नवीन थिएटर मेमध्ये लोकांच्या सेवेसाठी समोर सामोरं येणार आहे. आणि पुन्हा एकदा ठाण्यामध्ये नाट्य चळवळ असेल, साहित्य चळवळ असेल, कला चळवळ असेल, ही पुन्हा उभी राहणार आहे. याकरता आमच्या ठाणे महानगरपालिकेचे सर्व अधिकारी असतील, आमचे का कर्मचारी असतील, आमचे आयुक्त असतील सौरभराव, हे संपूर्णपणे ह्या कामावर लक्ष ठेवून आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब सुद्धा या कामावर लक्ष ठेवून आहेत. कालच त्यांनी या ठिकाणी जेव्हा आम्ही देवीचं विसर्जन होतं आणि मला निर्देश दिले की त्याचं तुम्ही काम बघून घ्या कुठपर्यंत आलंय. आणि आज आम्ही जी काही रंगकर्मी आहेत, म्हणजे नाट्य निर्माते संघाचे अधिकारी पदाधिकारी आहेत, आमच्या ठाण्यातील चित्रपट नाट्यसृष्टीशी संबंधित या ठिकाणी आमचे विजू माने असतील, आमच्या नाट्य परिषदेचे नरेंद्र बेडेकर असतील, आमचा जे नाट्य आपण म्हणतो मॅनेजमेंट त्यांचा दिगंबर प्रभू आहेत, मच्छिंद्र आपला प्रसाद कांबळी आहे, संतोष कणेकर आहेत. ही नाट्य चळवळीतील जे नाट्य व्यवसाय या ठिकाणी कलाकारांचे प्रतिनिधी आहेत, नाट्य निर्मात्यांचे प्रतिनिधी आहेत, यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि त्यांच्या काही समस्या आहेत, त्यांच्या काही सूचना आहेत, या सर्व सूचनांचा अंतर्भाव करून हे नवीन थिएटर मे महिन्यामध्ये लोकांच्या समोर येणार आहे.
कायमच अभिमान वाटतो की ठाण्यात अ, गडकरी रंगायतनसारखी वास्तू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आम्ही प्रसाद आहे, संतोष आहे, मी आहे, इकडे दिगंबर आहे, आम्ही सगळे नाट्यकर्मी रंगकर्मी इथे आहोत. पण आम्हा सगळ्यांना कसं काय हवं आहे हे जातीने लक्ष घालून आमचे खासदार नरेश म्हस्के इथे आहेत की ते सुद्धा मूळचे रंगकर्मी असल्यामुळे कदाचित त्यांच्या आत ते असेल, पण आम्हाला अ, अभिमान वाटतो की ठाण्यातली ही अभिमानास्पद वास्तू, ठाण्याचं ज्या ज्या वेळेला आपण बाहेर ठाणं म्हणजे तर त्यावेळेला चित्र पहिलं गडकरी रंगायतन समोर येतं. त्या ती वास्तू इतकी उत्तम घडते आहे नवीन, म्हणजे मी महापालिका प्रशासनाचं पण खरंच कौतुक करेन की इतकं सुंदर काम, इतकं मन लावून काम केलं. प्रत्येक ठिकाणी आम्ही कानाकोपरा बघितला. शिवाय आम्हा सगळ्या अ, क- रंगकर्मींची योग्य ती काळजी, म्हणजे मेकअप रूम छान झालेत आमचे, विशेषतः वॉशरूम वॉशरूमची व्यवस्था आमची कायम कळीचा मुद्दा असायचा.
वॉशरूम प्रेक्षकांना लिफ्ट, प्रेक्षकांसाठी लिफ्ट.
प्रेक्षकांसाठी म्हणजे विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना वरपर्यंत येण्याला जो त्रास होत होता तो त्रास आम्ही अनेकदा म्हस्के साहेबांना सांगितला होता आणि त्यांनी त्याची एक अ, अ, काळजी घेऊन इथे लिफ्ट बसवलेली आहे, जी पहिल्यांदा अ, गडकरी रंगायतनच्या स्थापनेपासून पहिल्यांदा अशी काहीतरी व्यवस्था आली तर प्रेक्षकांना थेट त्यांच्या सीटच्या ठिकाणी जाता येईल अशी लिफ्ट बसवलेली आहे. आणि विशेषतः बॅकस्टेज म्हणजे अनेक थिएटर्समध्ये जो अ, निर्मात्यांना अ, मुख्य प्रॉब्लेम फेस करावा लागतो तो म्हणजे बॅकस्टेजला नेपथ्य वाहून आणण्यासाठी जी मोठी लिफ्ट लागते ती नाही आहे.
बॅक स्टेजवाल्यांसाठी पण.
आणि खरंच कौतुक ठाणे महानगरपालिकेचं, प्रशासनाचं आणि आमच्या सगळ्या अ, नेत्यांचं की त्यांनी ही काळजी आधी घेतली की ते जे आमचे ब- बॅकस्टेजचे रंगकर्मी काम करतात त्यांची जी मेहनत आहे वर स्टेजवर अ, सगळा सेट वाहून आणण्याची ती कमी केली.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.